जीवनात तुम्ही एकटे पडले असाल तर काय कराल? जेव्हा लोक तुम्हाला एकटं पाडतात, जेव्हा तुमचं मन विचलित आणि अस्वस्थ होतं, जेव्हा नाते फक्त त्रास आणि दुःख देतात, अशा वेळी काय करावे? त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचं असेल तर एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इथं तुम्हाला रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही. आपलं आनंद हे आपणच शोधायचं. ज्या व्यक्तींचं मन स्वच्छ असतं, दुनिया त्याच लोकांना जास्त रडवते. विश्वास नसेल तर स्वतःकडे पहा, लगेच समजेल. आनंदामुळे तुम्हाला संतुष्टी मिळते आणि संतुष्टीमुळे आनंद, पण दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. आनंदामुळे तुम्हाला थोडा वेळ संतुष्टी मिळते, पण संतुष्टीमुळे तुम्हाला आयुष्यभर आनंद मिळतो. वाईट काळ आयुष्यातील खूप मोठा जादूगार आहे, कारण तो एका मिनिटात समोरच्याच्या चेहऱ्यावरचा खोटेपणाचा पडदा बाजूला करत असतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्या लोकांसाठीची काळजी मनामध्ये असते, शब्दामध्ये नाही. आणि आपल्या लोकांसाठीचा राग शब्दामध्ये असतो, मनामध्ये नाही. पैसा हा मिठासारखा आहे, जो आयुष्यामध्ये गरजेचा तर आहे, पण गरजेपेक्षा जास्त झाला तर आयुष्याचा स्वाद, चव बिघडून टाकतो. त्यामुळे पैशामुळे प्रत्येक गोष्ट आपण जरी मिळवू शकलो तरी आनंद नाही. कोणतीही व्यक्ती स्वतःला उगाचच बदलत नाहीत, तर आयुष्यामध्ये अशा काही घटना त्याच्या घडतात की त्या व्यक्तीला बदलणं भाग पाडतं आणि लोक त्याला म्हणायला लागतात की तो स्वार्थी झालेला आहे. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगल्या लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. त्यामुळे तुम्हाला कोणी नाव ठेवत असेल तर त्यांना तुम्हाला नाव ठेवण्यात व्यस्त असू द्या, तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मात व्यस्त राहा. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा.
मित्रांनो, पाण्याला तुम्ही कितीही गरम करा पण थोड्या वेळाने त्याचा मूळ स्वभावात येतो, तो म्हणजे गार होतं. त्याचप्रमाणेच माणसाला कितीही राग येऊ देत, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावात येतो, म्हणजे तो शांत होतो. तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोडा वेळ शांत राहा, तुमचा रागसुद्धा शांत होईल. रागाच्या भरात तुम्ही काहीही बोलू नका, कोणतेही टोकाचं पाऊल उचलू नका, कोणतेही वाईट कृत्य तुम्ही करू नका. कोणाचीही संगत करताना थोडा विचार करून करा, कारण संगत तुम्ही खराब ठेवताल आणि बदनाम तुमचे आईवडील होतील. कोणाशीही बोलण्यासाठी वेळ आणि शब्द नाही तर मन पाहिजे. जर मनच नसेल तर कितीही वेळ असला तरी काहीही फरक पडत नाही. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांच्या उपयोगी पडता तोपर्यंतच तुम्हाला महत्त्व आहे या जगामध्ये. कारण दिवा लावल्यानंतर काडीला सुद्धा फेकून दिलं जातं. त्यामुळे तुम्हीच ठरवा, तुम्हाला दिवा बनायचा आहे की काडी. कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार तुम्ही करू नका की तुम्ही खूप हुशार, चालाक, बुद्धिवान आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे, विश्वास आहे. अरे कोण म्हणतं की एकटेपणा चांगला नसतो? एकटेपणा माणसाला स्वतःबरोबर बोलण्यासाठीची संधी देत असतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कोणी नाही असं म्हणून तुम्ही रडत बसू नका. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं आहे त्यांना स्वाहा करून त्यांची वाट तुम्ही मोकळी करा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणी पाहिजेच असेल तर साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तर मग तुम्ही कशाला रडत बसता, कशाला घाबरता? विश्वास असल्यास श्री swami samarth maharaj की जय असे स्वामी नावाचा जयघोष करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक मला अजून असेच स्वामी संदेश बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतो. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाहीत. कमळाचे फूल खूप महत्त्वाचे संदेश देतं. तुम्ही कुठून आला आहात याला महत्त्व नाही, तर तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे हे महत्त्वपूर्ण. कारण कमळाचं फूल हे दलदलीच्या ठिकाणी उमलतं, पण त्याला देवाच्या चरणी अर्पण केलं जातं, देवाच्या गळ्यात त्याला वाहिले जाते. त्यामुळे तुम्ही आपले आपण कुठून आलो, कोणत्या परिस्थितीतून आलो ह्याची तुम्ही विचार करू नका, चिंता करू नका.
ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल की समोरचा व्यक्ती चुकीचा नाही, फक्त त्याची विचार करण्याची पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दिवसापासून तुमची सगळी भांडणे संपून जातील. आयुष्याला सोपं नाही तर स्वतःला मजबूत करायला पाहिजे. वेळ कधीच बरोबर नसते, तुम्हाला त्या वेळेला बरोबर करावं लागेल. वेळेची एक गोष्ट चांगली आहे की ती बदलते नक्कीच, मग ती चांगली असो किंवा वाईट. पायाला झालेली जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजूतदारपणाने आयुष्य जगायला शिकवते. जीवनाचे हात नसतात, पण कधी कधी ते अशी थप्पड मारते की तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहते. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदलू नका. कारण झाडसुद्धा स्वतःची पाने बदलतं, आपले मूळ नाही. आयुष्यात कितीही वाईट लोक आली तरी आपले विचार बदलू नका. कितीही वाईट प्रसंग आला तरी आपली ध्येय बदलू नका. देवावरती विश्वास ठेवा. तुमचा हेतू जर चांगला असेल तर तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार. फक्त तुम्हाला स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःवरती विश्वास हवा. स्वामी माऊली आपल्या पाठीशीच असते सदैव, कायम ती आपल्याला उंच शिखरावरती पोहोचवण्यासाठी. विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा. आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला त्यामुळे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.